नमस्कार, Vivek buwa Gokhale या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरील व्हिडिओची माहिती प्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
अवधूत चिंतन Shri गुरुदेव दत्त. शांतं योगींद्रवर्यं द्विजकुलतिलकं श्रोत्रियं ब्रह्मनिष्ठं दत्तात्रेयं स्मरन्तं जनहितनिरतं सच्चिदानंदमग्नं सिद्धं रेवा तटस्थं निजपररहितं नित्यमत्तावधूतं संतं नारेश्वरस्थं मथितकलिमलं पांडुरंगं नमामि. अवधूत चिंतन Shri गुरुदेव दत्त. श्रीपाद Shri वल्लभ Shri मनृसिंह Saraswati Swami Maharaj की जय. श्रीमद Vasudevanand Saraswati Swami Maharaj की जय. श्रीमद Rangavdhoot Swami Maharaj की जय. अवधूत चिंतन Shri गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. Datta बावन्नीच्या स्तोत्राचा प्रचार प्रसार ज्यांनी केला, Datta Bavanni या दत्त संप्रदायातल्या दिव्य अशा स्तोत्राचं लिखाण ज्यांच्याकडनं लिहिलं गेलं, दत्तप्रभूंनी लिहून घेतलं, त्या रेवा तीरावर राहणाऱ्या, नर्मदा किनारी राहणाऱ्या, तपश्चर्या करून तपःपूत जीवन जगलेल्या श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य Vasudevanand Saraswati Tembe Swami महाराजांचे शिष्य परंपरेतले ब्रह्मचारी शिष्य असलेले श्रीमद Rangavdhoot Swami Maharaj यांच्या Datta बावन्नीचा घरोघरी पठण केलं जातं, घरोघरी Datta Bavanni म्हटली जाते. दत्त संप्रदायातले मुख्य असं स्तोत्र म्हणजे Datta Bavanni. पण ही Datta Bavanni कशी जन्माला आली, किंबहुना ज्या Rangavdhoot महाराजांनी ही Datta Bavanni लिहिली त्या Datta बावन्नीचे रचयिते Rangavdhoot Maharaj यांचा जीवनाचा charitra भाग अगदी अल्प स्वरूपात का होईना पण पाहणं फार महत्वाचं आहे. कारण बापजींनी Datta बावन्नीमध्ये तपसी तत्वमसी ए देव बोलो जय जय Shri गुरुदेव असं Datta बावन्नीच्या शेवटच्या ओळीत म्हणून ठेवलेलं आहे. म्हणजे हा देव म्हणजे अत्रिपुत्र दत्तात्रय तपश्चर्या केल्याशिवाय मिळत नाही. मग ते तप स्वतः त्यांनी केलंय का, केलं तर ते कसं केलं, याचं सुंदर असं चरित्राख्यान आजच्या या यूट्यूबच्या एपिसोडमधून आपल्या पुढे ठेवायचा अल्पसा प्रयत्न.
परमपूज्य बापजींचा, baapji म्हणजे Rangavdhoot महाराजांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातल्या देवळे नावाच्या गावचं वळामे नावाचं एक कुटुंब. काय वातावरण असतं पहा. शुचीनाम श्रीमतांगे हे योगभ्रष्टो विजायते असं वर्णन करून ठेवलंय. म्हणजे भगवंत सुद्धा पवित्रतम असे आत्मे राखून ठेवतो, ज्याला प्युअर सोल असं आपण म्हणतो, ते आपल्या ईश्वरी कार्यासाठी राखून ठेवतो. किती सुंदर वर्णन केलं. त्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या वळामे या देवळे नावाच्या गावातल्या वळामे नावाचं कुटुंब, त्यामध्ये जयराम भट्ट वळामे नावाचे जे गुरुजी होते, वळामे गुरुजी होते, त्यांना 4 अपत्य झाली. त्यापैकी तृतीय पुत्र म्हणजे विठ्ठलपंत. विठ्ठलपंत वळामे हे Rangavdhoot महाराजांच्या वडिलांचं नाव आहे. नावच विठ्ठलपंत. अगदी थोडक्यात सांगायचं तर प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा या विठ्ठलपंतांशी संभाषण साधायचा. आपण जसं एकमेकाशी संवाद साधतो तसा संवाद प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा विठ्ठलपंतांशी साधायचा. लहान वयात पूर्वीच्या काळात विवाह व्हायचे, यांचा विवाह झाला विठ्ठलपंतांचा. प्रथम पत्नी निवर्तली, कडकडीत प्रखर असं वैराग्य प्राप्त झालं, पंढरपूरला निघून आले. विठ्ठलपंत वळामे त्यांनी निर्णय घेतला, एकत्र कुटुंब, पूर्वी घरामध्ये 15-15 20-20 मंडळी एकत्र राहायची, पण आपल्या मंडळींचं निधन झालेलं पाहिलं आणि पंढरपूरला निघून आले. आता आपला देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो या न्यायाने पंढरपुरातच आपल्या जीवनाचा शेवट व्हावा. पांडुरंगाची सेवा करता करता एक दिवशी काही काळ सेवा करून झाल्यानंतर 2-3 महिन्यानंतर एक दिवशी चमत्कार असा घडला की पांडुरंगाच्या चरणाशी नमस्कार करण्यासाठी समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम तिथे आपलं मस्तक ठेवलं आणि पाठीवरतून प्रेमानं पांडुरंगानं हात फिरवला आणि प्रश्न विचारला, तुम्हाला विवाह करायचा आहे. विवाह करायचा हा शब्द ऐकला आणि विठ्ठलपंतांनी पांडुरंगाशी संवाद सुरू केला. ते म्हणाले, पांडुरंगा, अरे पहिल्या एका उपाधीमध्ये अडकलो होतो, त्यातून तू मला मोकळं केलंस, आता मला परत ते नको, मला आता पुन्हा विवाह करायची इच्छा नाही, मला परत त्या मोहमायेत अडकायचं नाही, मला आता शेवटपर्यंत शेवटचा श्वास तुझ्या चरणाशी घ्यायचा आहे. पांडुरंगाच्या मुखातून पटकन शब्द आले, भवती न भवती देवाचा भक्ताचा संवाद चालू असता असता पटकन पांडुरंगाच्या मुखातून शब्द आले, तुम्हाला पुन्हा पुनर्विवाह, पुन्हा विवाह करायचा आहे, पुनर्विवाहाचा योग आहे, पुन्हा विवाह करायचा आहे.
पुन्हा हे म्हणतायत की नाही, मला हा पुन्हा विवाह करायचा नाही, तेव्हा तुझ्या चरणापासून मला वेगळं करू नका. काय सुंदर संवाद आहे. पटकन पांडुरंगाच्या मुखातनं शब्द आले, पण आम्हाला तुमच्या पोटी जन्म घ्यायचा असेल तर? हे शब्द ऐकले आणि अंग अंग शहारलं. पुन्हा प्रतिप्रश्न विचारला, पांडुरंगा आता या विठ्ठल पंताला विवाह करण्यासाठी वधू, ते म्हणाले काळजी करू नको, तुझं गाव जे आहे ना रत्नागिरी जिल्ह्यातलं देवळे, त्या देवळे गावाच्या जवळ पाली नावाचं गाव आहे, तिथे मोघे कुटुंब आहे, तिथे काशी नावाची जी मुलगी आहे ती कन्या, ती तुझ्यासाठी म्हणून मी नेमलेली आहे. नियतीच्या चक्राप्रमाणे ज्यांचं नियोजनच पांडुरंगाने ठरवलं. काय सुंदर चरित्राख्यान पहा. हे विठ्ठलपंत पुन्हा देवळ्यात आले, त्यांनी घडलेला पांडुरंगाकडनं झालेला साक्षात्कार दृष्टांत घरी कथन केला. मग ठरल्याप्रमाणे मोघे कुटुंबातली ही काशी पुढे रुक्मिणी असं तिचं नाव ठेवलं. दोघांच्या वयात बरंच अंतर होतं, पण दैवी चमत्कार काही निराळे असतात, दैवी संकेत काही निराळे असतात. हे जे जयराम भट्ट वळामी होते यांचे गुजरात प्रांतामध्ये गोधरा नावाचं प्रसिद्ध जे गाव आहे त्या गोधरा गावामध्ये सखारामपंत सरपोतदार म्हणून जे त्यांचे मित्र, त्यांचे एक विठ्ठलाचंच मंदिर होतं. काय चमत्कार, काय योगायोग म्हणूया. त्या सखाराम पंत सरपोतदारांच्या विठ्ठल मंदिरामध्ये पूजेला कोणी पुजारी मिळत नव्हता आणि त्यांचं पत्र आलं होतं की कोणी पूजेला योग्य महाराष्ट्रातलं असेल तर पाठवा. म्हणजे विठ्ठल पंतांची स्वतःची विठ्ठल भक्ती, प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांच्याशी बोलायचे. इकडे पांडुरंगाच्या अनुकूलतेप्रमाणे विवाहही संपन्न झाला. या काशीच्या बरोबर विवाह झाला, तिचं नाव रुक्मिणी झालं, यांचं नाव विठ्ठलपंत रुक्मिणी. आणि आता उपजीविकेसाठी काय असा प्रश्न निर्माण होणार, एवढ्यात पांडुरंगानेच व्यवस्था केली. गोधऱ्याला या सखाराम पंत सरपोतदारांच्या विठ्ठल मंदिरात पूजा करावी, पुजारी म्हणून पती पत्नी राहू लागले. बापजींच्या चरित्राख्यानाचं वर्णन असं आहे की कार्तिक महिना उजाडला, शुद्ध अष्टमी ज्याला गोपाष्टमी म्हणतात ती पार पडली आणि गोपाष्टमी अष्टमी युक्त नवमी होती. लक्षात घ्या श्रोते हो, युगादीची सुरुवात म्हणजे सत्ययुगाच्या सुरुवातीचा पहिला दिवस जो म्हणतात तो कुष्मांड नवमी. त्या दिवशी प्रदोषकाळी सोमवारी 21 नोव्हेंबर 1898ला परमपूज्य Rangavdhoot महाराजांचा म्हणजे पांडुरंगाचा जन्म कार्तिक शुद्ध नवमी या दिवशी गोधरा या गावी झाला. लहान पांडुरंगाचा या जन्म झाला, लहान बालक हे जन्माला आलं. पांडुरंगाच्या कृपेनं हे बालक जन्माला आलं म्हणून या बालकाचं नाव पांडुरंग असं ठेवलं. तो संकेत पंढरपुरातला होता, तो विठ्ठल पंतांनी पाळला. पुढे याच जोडप्याला 2-3 वर्षांनी आणखीन एक संतती झाली, त्याचं नाव नारायण असं ठेवलं. चरित्राख्यानाचा भाग बघताना मला लवकर पुढे एवढंच सांगायचं आहे, प्लेगची त्यावेळेला भारतात साथ होती.
पांडुरंगाचं वय 5 वर्ष आणि या नारायणाचं वय साधारण 2.5 वर्षाचं वय असेल. 2.5 वर्ष आणि 5 वर्षाचं वय असताना प्लेगच्या साथीमध्ये विठ्ठल पंतांचं देहावसान झालं, ते पांडुरंगाच्या चरणी विलीन झाले. पण रुक्मिणी माता अतिशय खंबीर, कठोर अशा पद्धतीनं तिनं मुलांचं संगोपन करायचा व्यवहार सुरू केला. ही लहानाची मुलं मोठी होत आली आणि वय वर्ष पांडुरंगाचं 8 आणि या नारायणाचं 5 आपल्या मूळ स्थानी देवळ्याला आले, मुंज केली. आणि कोकणातल्या गोव्यातल्या पद्धतीप्रमाणे किंवा आजही महाराष्ट्रात अशी पद्धत आहे की मौंजी बंधन झालं की तीर्थक्षेत्रावर गुरुस्थानावर दर्शनाला जातात. काय योगायोग घडला, हा लहान पांडुरंग नारायण आपले या पांडुरंगाची मावशी या रुक्मिणी माता म्हणजे रुक्मांबा, घरातले मामा, घरातली अन्य वळावे कुटुंबियातली मंडळी सगळी मिळून नरसोबाच्या वाडीला तीर्थक्षेत्राला आली. 1905 साल होतं बरं का. 1905 साल. आत्ताची नृसिंहवाडी आपण डोळ्यापुढे ठेवता, जरा 100-125 वर्षापूर्वीची वाडी डोळ्यापुढे आणूया. भाग्याचा आणि आनंदाचा क्षण असा होता सज्जन हो, श्रोते हो, की त्यावेळेला दत्त संप्रदायातले दत्तावतारी श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य Vasudevanand Saraswati Tembe Swami Maharaj नरसोबावाडीत उपस्थित होते. दत्तात्रेयांच्या पादुकेच्या पुढचा भव्य असा कृष्णामाईच्या समोरचा दगडी घाट आणि हे मंजीबंधन झालेले हे दोन बटू नदीच्या पात्रातून वरती येत आहेत. वाडीला आजही पद्धत आहे, यात्रेकरू डावीकडे येतात आणि वाडीतील ब्रह्मवृंद मंडळी, यतिवर्य, संन्याशी उजव्या बाजूच्या इथे सोहळ्यामध्ये स्नान करतात आणि दत्त पादुकेंना पाणी घालतात. Swami Maharaj स्नान करून वरती यायला निघाले. Maharaj पादुकांच्या पुढे आले आणि हा 8 वर्षाचा पांडुरंग यांची आणि टेंबे स्वामींची दृष्टादृष्ट झाली. लांबून मावशी म्हणाली, यतिवर्य येत आहेत, शिवू नको, लांब थांब. पण हा पांडुरंग धावत धावत गेला आणि टेंबे स्वामींच्या पायाला घट्ट पकडला. सगळ्या वाडीतली लोक स्तब्ध झाली. वास्तविक टेंबे स्वामींना पाहिल्यानंतर सोळं ओळं सगळ्यांना असं वाटलं की आता Swami Maharaj काय प्रतिक्रिया देतील या प्रसंगाला. पण महाराजांनी त्या पोराकडे इतक्या प्रेमानं पाहिलं आणि त्याची हनुवट अशी धरली आणि पटकन त्याचा गाल असा वरती केला आणि हनुवटीला धरून विचारलं, बाळ तू कोणाचा रे, बाळ तू कोणाचा रे, हा प्रश्न विचारला. आणि टेंबे स्वामींकडे असं दिग्मूढ होऊन त्या पोरानं पाहिलं, पांडुरंगानं पाहिलं आणि पटकन मुखातनं शब्द आले, अंतःकरण गैवरून आलं, पटकन मुखातून शब्द आले, Maharaj मी तुमचाच, तुमचाच. हे शब्द ऐकले आणि टेंबे स्वामींना सुद्धा गैवर आला. पटकन त्या बाळाच्या डोक्यावरनं पाठीवरनं हात फिरवला, आपल्या मिठीमध्ये घेतलं आणि दत्तचरणांकडे हात दाखवून सांगितलं, बाळ ही तुझी माझी पहिली आणि शेवटची भेट. हे जे दत्तचरण दिसतायत ना, या दत्तात्रेयांच्या भक्तीचं कार्य तुला करायचंय, प्रसाराचं कार्य तुला करायचंय, भगवत भक्ती प्रसार करायचं कार्य तुला करायचंय. पटकन आपल्या झोळीतला खडी साखरेचा एक खडा घेतला, त्या बालकाच्या म्हणजे पांडुरंगाच्या मुखामध्ये भरवला. श्रोते हो, काय भाग्याचा क्षण होता बघा.
शुचीनाम श्रीमतांगे हे योगभ्रष्टो विजायते. ज्या पुरुषाच्या दर्शन मात्रे होती कृतार्थाभागी असा साधुसंग घडो मज लागी. साक्षात परमहंस परिव्राजकाचार्य टेंबे स्वामींनी मुखात खडीसाखर भरवली. बापजींच्या एका पुस्तकात वर्णन आहे, त्या यती चक्रवर्तीच्या खडीसाखरेच्या खड्याचं वैभव म्हणजे आज Nareshwar चं वैभव, म्हणजे त्या यतीश्वरांनी दिलेला खडीसाखरेच्या प्रसाराचा प्रभाव म्हणजे Nareshwar धाम. हे बापजींचं आणि म्हणजे रंगावधूतांचं म्हणजेच पांडुरंग वळामे आणि टेंबे स्वामींची पहिली आणि शेवटची भेट. इथून पुढचा जीवन प्रवाह तर फारच जबरदस्त. लहानाचे मोठे झाले, शिक्षण घेतलं, BA झाले. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये यांनी उपासना करण्याचा प्रकार तर पुढे आला, परंतु आधी शिक्षण पूर्ण केलं. 1915 1914ला टेंबे स्वामींनी समाधी घेतली गरुडेश्वरला, पण 1914 ते 1920च्या काळामध्ये आपलं शैक्षणिक जीवन पूर्ण केलं. Rangavdhoot महाराजांचं हिंदी, इंग्रजी, गुजराती, मराठी आणि संस्कृत या भाषेवर प्रभुत्व होतं. BA झाले, MA झाले संस्कृत हा विषय घेऊन. इकडे गिरगावला मुंबईला भाऊ धाकटे नारायण, ते नारायण आणि मातोश्री रुक्मिणी हे गिरगावला राहत होते. देशकार्यामध्ये 1920 साली टिळकांनी ज्यावेळेला देह ठेवला तेव्हा एक मोठं भाषण अहमदाबादला पांडुरंग वळामे यांनी केलं, त्याची सर्वत्र वाहवा झाली. त्यावेळेला मोदी म्हणून जे महाराजांचे जे पुढे तिथले Nareshwar च्या व्यवहारातले एक प्रधान असे पहिले जुने मित्र पण नंतर प्रशासक तिथले व्यवस्थापक झाले, ते मोदी काका आणि हे पांडुरंग अशा 2-3 नौजवान लोकांच्यातलं ते नवचैतन्य पाहिलं आणि गांधीजी प्रभावित झाले. गांधीजींच्या बरोबर 1921 ते 23च्या दरम्यान 2-3 वर्ष देशकार्यासाठी झटले, पण आतून अस्वस्थता निर्माण झाली. शंकराचार्य स्वामींचा, आद्य शंकराचार्यांचा एक प्रसिद्ध श्लोक आहे, दुर्लभं त्रयमे वैतद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संश्रयः. विस्तार करत नाही, एवढंच सांगतो की दैव दुर्लभ अशा या गोष्टी तीन, एक मनुष्यत्व, दुसरं मुमुक्षुत्व आणि तिसरं महापुरुष संश्रय. मनुष्यत्व प्राप्त झालं होतं, महापुरुषाचा संश्रय तर लहान वयातच 8व्या वर्षी प्राप्त झाला होता, पण आता मुमुक्षुत्व आणि ते सुद्धा तीव्रतर मुमुक्षुत्व जागृत झालं. सज्जन हो, 1923 नंतर काय काय झालं? बापजींच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की मी ह्यासाठी जन्माला आलोय का? हे जे बाह्य शिक्षण मी घेतलं, शाळेत नोकरीला पण लागले, शाळेत नोकरी करत होते, वेगवेगळ्या पद्धतीनं राष्ट्रकार्यात मदत करत होते, शाळेत नोकरी करत होते, संस्कृतचे अध्यापक म्हणून कार्य करत होते, पण मी हे सगळं करण्यासाठी जन्माला आलेलो नाही. मी माझ्या आत असलेलं जे Datta नावाचं तत्व आहे ते शोधलं पाहिजे. मला कोणाचा स्पर्श झाला, मला कोणी डोक्यावर हात ठेवला, अंतःकरणातलं मुमुक्षुत्व तीव्रतर भावनेला गेलं. जाता जाता मला या एपिसोडमध्ये सांगायला विशेष आवडेल ते म्हणजे असं की यंदाचं वर्ष 2018 हे साईबाबांचं समाधीचं शताब्दी वर्ष आहे. एक जाता जाता संबंध साईबाबांच्या व्यवहाराशी पण निगडीत सांगतो. Nareshwar ला baapji जाण्यापूर्वी काय काय झालं, बापजींचे म्हणजे रंगावधूतांचे एक मामा हे मोठ्या पदावर होते त्यावेळेला, देशाला स्वातंत्र्य मिळायचं होतं त्याआधी. चमत्कार असा झाला की ते निपुत्रिक होते, त्यांना संतती नव्हती. साईबाबांच्या चरणी ते जेव्हा नमस्काराला गेले तेव्हा साईबाबांनी सांगितलं, तंद्रीत बसले होते Saibaba शिर्डीला, आणि पटकन एक गुरुचरित्राची पोथी घेतली आणि ती पोथी घेतली आणि साईबाबांनी त्या मामांच्या हातात ती पोथी दिली. ती पोथी दिली आणि सांगितलं याचं रोज वाचन करा. मामांनी पोथी वाचायला सुरुवात केली आणि मामांच्या पदरी अपत्य प्राप्त झाली. मामांना संतती झाली, पण पुढे या मामांकडून त्या गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन होईना असं झालं. आणि लहान वयात असताना यांना पोथी वाच पोथी वाच म्हणून लहानपणी पांडुरंगाला दृष्टांत झाला होता, त्याचा अर्थ कळत नव्हता. पण एके दिवशी मामा घरी आले आणि रुक्मिणी मातेला सांगितलं की ही पोथी आता योग्य कोणीतरी वाचावी गुरुचरित्राची, का तर ही साईबाबांनी दिलेली पोथी आहे. हे जेव्हा कळलं तेव्हा Rangavdhoot महाराजांनी ती पोथी घेतली आणि नारेश्वरला पोचण्यापूर्वी रोज गुरुचरित्राचा एक अध्याय वाचल्याशिवाय ते जेवण जेवत नसत, काही खात नसत. बापजींच्या चरित्रात वर्णन आहे, रोजच्या गुरुचरित्राच्या वाचनाने अशी इच्छा निर्माण झाली की माझा नेमका मार्ग कसा असेल. पुढे baapji नारेश्वरला आले. नारेश्वरला त्यांनी एवढी घनघोर अशी साधना केली. सज्जन हो, Nareshwar हे त्या 7-8 गावांचं मिळून असलेलं एक स्मशानभूमी, आणि त्या स्मशानभूमीत जवळजवळ एक 25 ते 30 पिशाच्च वास्तव्याला होती. सगळे मित्रमंडळी म्हणाले कोणी जाऊ नका, पण baapji ज्या वेळेला त्या त्या ठिकाणी गेले असं वर्णन आहे, रेवा तीरे तपः कुर्यात, रेवेच्या ठिकाणी काठी, नर्मदेच्या काठी तपश्चर्या करावी, साधना करावी. baapji त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी एकच गोष्ट पाहिली, म्हणजे विलक्षण गोष्ट पाहिली. मोर आणि नाग एकत्र आहेत, मुंगूस आणि नाग एकत्र आहेत, व्याघ्र आणि हरिण एकत्र आहेत. म्हणजे आपला वैरभाव परस्पराचा विसरणारी भूमी म्हणजे ही अतिशय दिव्य भूमी, आणि हीच आपल्या तपश्चर्येची. अहो, चांगल्या वास्तूत तर कोणी उपासना करेल, एसी लावेल, फोमच्या गादीवर बसेल, तरी जपमाळ हातात घेऊन नीट जप होईल की नाही सांगता येत नाही, चित्त भगवंताकडे लागेल की नाही सांगता येत नाही. पण विषम स्थितीत परमार्थ करणारा खरा साधक. baapji बसले, काय करायचं? 108 पारायण, 108 पारायण दत्त पुराणाची करायची, असा संकेत Tembe Swami महाराजांच्याकडनं ध्यानात झालेला. नारेश्वरला कडुनिंबाच्या झाडाखाली baapji बसले, असं सुंदर वर्णन आहे. श्रुतम हे Nareshwar रंग संगात निंबोपी माधुर्य मुपागतोस्ती. म्हणजे कडुनिंबाचं झाड होतं, पण नारेश्वरच्या त्या रंगावधूतांच्या सहवासात कडुनिंबाने आपला कडूपणा सोडला. श्रुतम हे Nareshwar रंग संगात निंबोपी माधुर्य मुपागतोस्ती. त्या कडुनिंबानी माधुर्य प्राप्त केलं. सज्जनो, आजही आपण जरी नारेश्वरला गेला तरी ती वरवर जाणारी कडुनिंबाच्या फांद्या अशा खाली खाली नम्रता शिकवतात आणि पान आणि पान गोडवा त्यातला येतो. 105, 106, 107, 108वं पारायण ज्यावेळेला सुरुवात झालं, MA संस्कृतचा अभ्यास होता, म्हणून ज्याचा जो अधिकार असतो ना त्याप्रमाणेच भगवंत आणि सद्गुरू उपासना देतात. संस्कृतचं चातुर्य होतं, संस्कृतचा अभ्यास होता.
म्हणून 3500 श्लोकाचं संस्कृतचं दत्त पुराण वाचायची आज्ञा झाली. 108 पारायण एकानंतर एक एकानंतर एक. खरं तर खूप चरित्राचा विस्तार आहे की त्यांनी साधना कशी केली हे सांगण्यासाठी वेगळा विषय आणि वेगळा वेळ खर्ची करावी लागेल, पण थोडक्यात सांगायचं असेल तर अशा या बापजींनी त्या Nareshwar ला नर्मदा स्नान करावं, एक कुटी बांधावी आणि या कडुनिंबाच्या खाली पारायण करता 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 108वं पारायण सुरू झालं. आणि आता चित्तवृत्ती जाग्या झाल्या. सद्गुरूंनी दिलेल्या आज्ञेप्रमाणे दत्तपुराणाचं शेवटचं पारायण, पहिल्यानंतर दुसरं, दुसऱ्यानंतर तिसरं, असं करता करता 108वं पारायण, शेवटच्या पारायणाचे शेवटचे अध्याय सुरू झाले. आणि मग आता चित्तवृत्ती जागृत झाल्या. धरवेना धीर आता काही, दर्शनासी का गालाविला उशीर, दर्शनासी का गालाविला उशीर, धरवेना धीर आता काही, दर्शनासी का गालाविला उशीर. चित्तवृत्ती जागृत झाली. दत्तात्रेयांचं ध्यान सुरू केलं आणि बघता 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 मंद सुगंधित वारे वाहू लागले आणि एक दिव्य अशी 6 फूट उंचीची एक दिव्य अशी मूर्ती उभी राहिली. व्याघ्राजीन परिधान केलेलं, कटिवस्त्र कमरेला, शंखचक्र गदा पद्म आणि दिव्य अशी दत्तात्रेयांची मूर्ती प्रगट झाली. हो, साक्षात सगुण साक्षात्कार म्हणतात. याची देही याची डोळा दत्तप्रभूंना पाहिलं. एखादं वासरू गाईला प्यायला पळत जावं तसं धावत सुटले आणि जाऊन पटकन दत्तात्रेयांचे पाय पकडले. दत्तप्रभूंनीही आपल्या हृदयाशी घट्ट कवटाळलं आणि हा पांडुरंग, त्यातला पांडू शब्द गेला, हा रंग अवधूतात रंगला आणि हा अवधूतात विलीन झाला, म्हणून Rangavdhoot असं यांचं नाव पडलं. नेणो जगाची मात, आम्ही अवधूत अवधूत अवधूत, आम्ही अवधूत अवधूत अवधूत, शरण जनासी मुक्ती देवुनी पाजू प्रेमामृत, द्वैताद्वैत भ्रांती हरुनी करू जगा निश्चिंत, आम्ही अवधूत अवधूत अवधूत, आम्ही अवधूत अवधूत अवधूत.
अखंड प्रेमामृत पाजोनी ध्यानी धरू गुरुदत्त आम्ही, ध्यानी धरू गुरुदत्त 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 आम्ही अवधूत अवधूत अवधूत, आम्ही अवधूत अवधूत अवधूत. अशी अवधूत स्थिती प्राप्त झाली. हा पांडुरंग म्हणजे rang, अवधूत म्हणजे दत्तात्रेयांच्यात रंगला. आणि Nareshwar हे पिशाच्चांनी ग्रस्त असलेलं गाव, पण ते दत्तात्रेयांच्या प्राकट्यीकरणामुळे तपस्थली झाली. दत्तात्रेयांच्या आविर्भूत दत्तप्रभू झाल्यामुळे दत्तक्षेत्र झालं, दत्तधाम झालं. आजच्या दिवशी या एपिसोडची सांगता करताना मी एवढीच सांगेन की अशा पार्श्वभूमीत तप केल्यानी दत्त प्रसन्न होतात हे स्वतः बापजींनी तपश्चर्या करून आपल्या पुढे आदर्श दिला. हे baapji पुढे यांना गुजरातमध्ये संतांना baapji असं म्हणाय, बापूजी किंवा baapji असं म्हणायची सवय आहे. म्हणून इथून पुढे आपण उल्लेख करताना baapji baapji म्हणजे Rangavdhoot Maharaj असा समज करून घ्यायचा. हे baapji यांनी दत्तभक्तीचं सगळं प्रसाराचं कार्य गुजरात प्रांतात केलं. मग दत्तबाबांनी कशी जन्माला आली हा भाग फारच ऐकण्यासारखा, तो पुढच्या एपिसोडमध्ये मी आपल्याला नक्की ऐकवेल. आज इतकंच सांगेन, 1925 साली Nareshwar ला बापजींनी जे आपलं आसन स्थिर केलं ते 1931 पर्यंत त्यांची साधना, 31-32 पर्यंत साधना झाली. आणि दत्त Bavani जी जन्माला आली ते 1935 साली जन्माला आली. ती का जन्माला आली, तोपर्यंत बापजींनी काय काय कार्य केलं, आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुढच्या एपिसोडमध्ये तो भाग पाहू. आज इथंच वाणीला विराम देतो. तपसी तत्वमसी ए देव, बोलो जय जय Shri गुरुदेव, बोलो जय जय Shri गुरुदेव, बोलो जय जय Shri गुरुदेव. Shri Rangavdhoot Swami Maharaj की जय. अवधूत चिंतन Shri गुरुदेव दत्त दत्त दत्त.